लोकप्रिय जोडप्यांपाठोपाठ आता आणखी एक प्रसिद्ध जोडी लग्नबंधनात अडकणार आहे. ती जोडी म्हणजे तितीक्षा तावडे व सिद्धार्थ बोडके. गेल्या अनेक दिवसांपासून या दोघांच्या डेटिंगच्या चर्चा सोशल मीडियावर चालू होत्या. अखेर आज या अभिनेत्रीने इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. तितीक्षा तावडेने सिद्धार्थ बोडकेबरोबरचा केळवणाचा फोटो शेअर करत चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून या दोघांचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत होते. अशातच अभिनेत्रीने केळवणाचा फोटो शेअर करत लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याची माहिती तिच्या चाहत्यांना दिली आहे. तितीक्षाने या फोटोमध्ये ऑफ व्हाईट रंगाची साडी तर सिद्धार्थने पांढऱ्या रंगाचा सदरा परिधान केल्याचं पाहायला मिळत आहे. त्याने मला डेटसाठी विचारलं आणि आमच्या या सुंदर डेटचं केळवणात रूपांतर झालं असं कॅप्शन तितीक्षाने या फोटोला दिलं आहे. सध्या मराठी कलाविश्वातून या जोडप्यावर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.